नमस्कार, रामराम, जय शिवराय. स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता आम्ही आहोत Devgadमध्ये.
सर्वांग सुंदर प्रसन्न दत्तमूर्ती, किसनगिरी महाराज समाधी, शिवमंदिर उद्यान. हे स्थळ नगरपासून सुमारे सहासष्ट किलोमीटर अंतरावर आहे. हे पवित्र क्षेत्र म्हणजे भूलोकावरील स्वर्गच म्हणता येईल. सदर मंदिर हे अत्यंत सर्वांग सुंदर व पवित्र क्षेत्र नेवासेपासून जवळच आहे. सदर देवस्थान परमपूज्य श्री किसनगिरीजी महाराज यांनी स्थापन केलेलं आहे. Devgad या क्षेत्राचा विकास भास्करगिरी महाराजांनी केला. संपूर्ण Devgad मंदिराची वास्तू ही अत्यंत देखणी असून प्रामुख्याने Datt mandir आहे. संपूर्ण भव्य मंदिर राजस्थानातील आणलेल्या संगमरवरी दगडातून पूर्ण बांधकाम केलेलं आहे. मंदिराचे फरशी कामही संगमरवर असून मंदिरास चार फूट उंचीचा सोनेरी कळस आहे.
मागच्या सा- बाजूला प्रवरा आणि मुळा नदीचा संगम आहे, त्याचं पात्र त्या साईडला, आणि पुढेच तीन नद्यांचा संगम, मुळा, प्रवरा आणि गोदावरी नदी. ते इथून आठ दहा किलोमीटर आहे. श्री क्षेत्र देवगड, जिथे दत्तात्रयाचे दिव्य असं मंदिर आहे आणि खूप मोठ्या परिसरामध्ये हे मंदिर आहे. तुम्हाला दत्तात्रयाचं मंदिर तसेच किसनगिरी महाराजांचं मंदिर, मंदिर अशी आणि अनेक छोटे छोटे मंदिरं पाहायला भेटतात. मंदिराचा परिसर मोठा आहे. प्रवरा आणि मुळा नदी याचा संगमही पाहायला भेटेल. प्रसन्न असं वातावरण आहे या मंदिराच्या एरियामध्ये. बाकी शूटिंग वगैरे इथे काही अलाउड नाही आहे, त्यामुळे मी थोडक्यात छोटासाच व्हिडिओ हा बनवला आहे. जेवढं पॉसिबल होईल तेवढं शूट केलेलं आहे. इथून आता आम्ही निघतोय आणि हे मंदिर जे आहे हे मंदिर आहे छत्रपती संभाजीनगर तसेच आपला जो अहिल्याबाई नगर या हायवेला हे मंदिर आहे. जर तुम्ही अहिल्याबाई नगरवरनं छत्रपती संभाजीनगरला जात असाल तर हे मंदिर तुम्हाला या हायवेपासून एक साधारण पाच किलोमीटरच्या अंतरावरती लागतं. इथे एवढी काय अशी गर्दी वगैरे नसते, आरामात दर्शन वगैरे होऊन जातं.
या मंदिर परिसरामध्ये Datt mandir, शनी महाराज मंदिर, मारुती, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, नारद मुनी, मार्कंडेय मुनी, सिद्धेश्वर, पार्वती, गणेश व कार्तिक स्वामी असे इतर मंदिरं सुद्धा आहेत. प्रवरा नदीवर सुंदर असा घाट सुद्धा पाहायला भेटतो. तसंच या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण सुद्धा केलेलं आहे.
आपल्या आजूबाजूच्या एवढ्या एरियामध्ये मी हे फर्स्ट टाइम असं मंदिर बघितलं आहे ज्याला एवढी मोठी स्पेस आहे आणि मॅनेजमेंट पण खूप खतरनाक आहे. म्हणजे शिस्तबद्ध मंदिर आहे. मंदिराचे जे नियम आहेत ते नियम, कुठलाही नियम जर तोडला की लगेच सिटी वाजते. सो या मॅनेजमेंट गुड आहे. बाकी हे बघा, ते हे बघून तरी तुम्हाला वाटतच असेल की मंदिर किती छान आहे. तिकडे येतो आपण मेन गेट, परत एक छोटं गेट, हे गेट, त्याच्यानंतर हे गेट आणि एक्झॅक्टली अपोजिट इथे भक्त निवास आहे. बाहेरच्या साईडला पार्किंग आहे, पार्किंगसाठी भरपूर स्पेस आहे. जे एकदम बाहेर आपण पार्किंग करतो, पार्किंग करून आल्यानंतर हे गेट आणि इथे हे शॉप्स आहेत. आणि ही शॉप्स पण बघा, कुठल्याही प्रकारचं कुठलेही इथे तुम्हाला असं जास्त फ्लेक्स, बॅनर विनर काहीच दिसणार नाही. म्हणजे हे आवडले. बाकी इकडे उपहार गृह आहे या साईडला. तर आपण आता थोडासा नाश्ता वगैरे करून घेऊ या साईड. हम्म एक आहे यात्री निवास, या साईडला एक यात्री निवास आहे आणि इकडं भक्त निवास आहे. आपण जवळून बघू. हे मेन गेट, या गेटमधनं गाड्या आत येतात. डाव्या साईडला पार्किंग आहे, उजव्या साईडला ही पूर्ण पार्किंग आहे. हो या, ही पूर्ण पार्किंग आहे. सो हे बघा पार्किंग केवढी आहे, म्हणजे हे मोबाईलमध्ये कदाचित थोडं छोटं दिसत असेल पण खूप मोठं आहे. इथे हे एक जे दिसतंय हा दरवाजा आहे, गेट, हे आहे गोद्वार. म्हणजे इथून आपण सरळ थेट खाली गेलो की त्या साईडला आपल्याला दोन नद्यांचा जो संगम दाखवला मी, त्या संगमाच्या तिथे हा रस्ता जातो. आणि ह्या साईडला इथे मुख्यद्वार आहे. या मुख्यद्वारावरनं परत एक द्वार लागतं आणि मंदिराचा परिसर लागतो. बाकी व्हिडिओ मला काही जास्त शूट करता आला नाही आतला, आत अलाउड नाही आहे शूटिंग. आणि एकदम म्हातारी लोक बसवलेली आहेत प्रत्येक ठिकाणी, खूप लक्ष देऊन होते प्रत्येक ठिकाणी. म्हणजे की थोडा जरी आपण मोबाईल काढला की लगेच सिटी वगैरे वा वाजवायचे. त्यामुळे एक थोडक्यात आतलं फक्त मी शूट करू शकलो, बाकी या व्हिडिओमध्ये ते तुम्ही पाहालच. आवर्जून या देवगडाला तुम्ही या, खरंच खूप छान मंदिर आहे, one of the best temple म्हणेल मी. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.